हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog channel आहे आपलं. आणि माझ्या चॅनलला तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा, का कारण माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. मी जर सर्वात आधी व्हिडिओ टाकलेला तुमच्यापाशी नोटिफिकेशन येईल. प्लीज लाईक करून कमेंट करून जरूर सांगा. आणि कसा वाटला माझा आजचा ब्लॉग एक कमेंट करून नक्की मला सांगा. बघा मग मी छान अशा दोन रेसिपी शेअर केलेल्या आहेत. छोटीशी रेसिपी ही आहे पत्ता कोबी. आणून झाले दोन चार दिवस झाले होते आणून. हे काय बनवायचं मुहूर्तच लागत नव्हतं. मंचुरियन असं बनवायचं होतं. मग मंचुरियनचा थोडा माझ्याकडे मसाला वगैरे नसल्यामुळं मी मंचुरियनसाठीच कट करणार होते. म्हणजे काय कट केले पण होते अर्धी. मला नंतर लक्षात आलं की माझ्याकडं सॉस वगैरे टमॅटो केचप नंतर कॉर्नफ्लॉवर वगैरे नसल्यामुळं मग ती स्किप केलं. आणि मग ह्याच कोबीची मी काय बनवली रेसिपी बघा, आता दाखवेन तुम्हाला पुढे. हे घेतलेलं आहे मी यात्रेमधून, बघा किती छान आहे. आणि ज्यांच्याकडे मिक्सर वगैरे नाही, म्हणजे मिक्सर वगैरे चालू शकत नाही, अशा टायमाला ही जरूर लक्ष म्हणजे काय म्हणतात त्याला, न इलेक्ट्रिक बिना इलेक्ट्रिकचं हे छोटंसं एक छान असं यंत्र मला मिळालेलं आहे. खूप छान आहे याचं. जसं की आपण कोथिंबीर, कांदा बारीक करणं, अंडा ऑमलेटसाठी कांदा, कोथिंबीर, मिरची, पोहे सगळ्यासाठी छोटं छोटं कटिंग जे लागते आपल्याला त्याच्यात इझिली होऊन जातं. अशा प्रकारे मी कोबी कट करून घेतलेली आहे अशा मस्त असं. आणि खूप छान आहे बरं. जसं की त्याला कोणतं असं इलेक्ट्रॉनिक वगैरे नाही, आपण हातानं बसल्या जागी आपण कटिंग छान अशी आपल्याला चॉपिंग मिळून जाते. जसं की कांदा पोहेलाही खूप छान अशी चॉपिंग होते. आणि कोशिंबीर मी एक वेळेस केली होती, कोशिंबीर ती इतकी छान बनली होती ना, अप्रतिम बनली होती. असे थोडेसे मोठं मोठं कट करून टाकायचं, ककडी असो, कांदा असो, टोमॅटो असो, सगळं एकत्र जरी तुम्ही टाकून कोशिंबीरसाठी ही कट केलं ना, अप्रतिम अशी रेसिपी येते बनवून, म्हणजे कटिंग मिळून जाते बरं. माझ्या बोलण्यामध्ये जर काही एक हे होत असेल तर समजून घ्या. आणखीन छान अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच आहे. अशा प्रकारे बघा छान असे तुकडे झालेले होते. मंचुरियन सारखे तेवढे काय मला बारीक वाटले नाहीत, तरी पण हां चालते.
भाजीला छान झाले, ह्याच्यापेक्षा बारीक पाहिजे मंचुरियनला.
मग मी याचं दुसरीच काहीतरी रेसिपी बनवली, दाखवते मी तुम्हाला पुढे.
भाजीच झाले छान.
बघा कशी वाटली याची रेसिपी सांगा मला कमेंट करून. आणि छान असं घेतले आहेत बारीक करून. अंश होता मला मदत करण्यासाठी, मम्मी मी बनवतो, मम्मी मी करू लागतो तुला म्हणून त्यांना असतायच मध्ये मध्ये. खूप छान अशी मदत करतोयस. म्हणलं ब्लेड लागतील बाळा, नको हात लावू. आहे त्याला तीन चार ब्लेड नाही, सहा ब्लेड आहेत इकडून इकडून. आणखीन मस्त असं वरती ठेवून त्याला पुश करायचं, खूप छान असं. खूप छान अशी कटिंग आपल्याला मिळून जाते. कसे वाटलं ही यंत्र हेही मला कमेंट करून जरूर सांगा. आणि तुमच्याकडे असले तर तुम्हाला आवडेल का किंवा तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे हे लावायचं वरती आणि ह्याला पुश करायचं, खूप छान असं. आणि जितकं तुम्ही असं प्रेशरनं दाबचाल तितकं छान असं बारीक कटिंग तुम्हाला मिळून जाईल. ओके ना, खूप छान आहे.
चालते. मग मी लगेच तुम्हाला दाखवत आहे. आता बनवत आहे मी कटिंग घेतलेली ही आपले काय म्हणतात कोबी आहे. त्याच्यानंतर लगेच बारीक मी करून घेतलेली लसूण पण काढून घेतलेला आहे. आवाजामध्ये काही मिस्टेक झाली असेल तर समजून घ्या, कारण आवाज मी म्यूट थोडासा केला असेल की नसेल मला पण याद नाही आहे. चालते. मग अशा प्रकारे मी घेतले आहे जिरे, ओवा, सॉरी बेसन पीठ मस्त असं चाळून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे आपलं जी कोबी कट करून घेतली त्याच्यावरतीच टाकली मी थोडीशीच. त्यात टाकलेले आहेत आपलं काय म्हणतात त्याला ओवा बारीक क्रश करून टाकलेला आहे हातावरतीच. थोडंसं लाल तिखट, मीठ, हळद चवीनुसार असं छान असं घेतलेलं आहे मी टाकून. आणि त्याला आता जास्त पाणी लागणार नाही बरं. ज्या ज्यावेळेस तुम्ही बनवता ना कोबीचे किंवा कांद्याचे भजे त्यावेळेस तुम्ही पाणी कमीच वापरा. मी एकदाच असं पाणी टाकून घेतलं आहे, माझ्याकडून थोडंसं जास्तच वाटलं पण नाही, खूप छान असे झाले होते भजे. मग अशा प्रकारे मी पकोडे बनवून घेतले आहेत. काय म्हणतात त्याला कोबी पकोडा. मंचुरियन ठरले होते बरं, मंचुरियन काही जमलं नाही आपल्याला, म्हणून मी बनवले कोबी पकोडे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. जरी असं काही आपल्याकडे एमर्जन्सी टायमाला जर आपण अर्धी तयारी केलो नंतर जर आपल्याला काही मिळणार झालं तर आपण असं करू शकतो, बरोबर ना. मग वेस्ट करण्यापेक्षा म्हणलं चला भाजी तर खात नाहीत लेकरं, मग अशा प्रकारे त्यांना पकोडे करून दिले. खूप छान अशी रेसिपी झाली होती. आता ही ब्लॉग कसा झाला आहे मला समजलं नाही, मीच करणार होते, म्हणजे मीच मोबाईल पण पकडला होता आणि मीच भजे पण बनवत होते, पकोडे पण बनवत होते. झाला असेल उलटा, हो उलटा दिसायला मला तर एडिटिंग करताना. चालते. अशा प्रकारे मस्त असे झाले होते आपले कोबी पकोडे, पत्ताकोबी. छान, खूप छान अप्रतिम असे लागले बरं. बघा एक वेळेस तुम्ही करून. जसं की आपले लेकरं अशा कोणत्या भाज्या आहेत की लेकरं आपल्या खात नाहीत, जसं की पत्ताकोबी, फ्लावर, शिमला मिरची, पुन्हा पालक, खूप छान असे पकोडे होतात. भेंडी, कारलं, खूप छान पकोडे होतात. बघा एक वेळेस तुम्ही करून. आणि भाज्या पण खातात लेकरं खूप छान असं आवडीनं. बरं माझे लेकरं जर खात नसेल तर मी अशा प्रकारे करून देते. काय म्हणतात त्याला, पकोडे, कोबी पकोडे. मस्त अशी रेसिपी झाली आहे. आणि मी आज शक्यतो दोन रेसिपी शेअर केल्या आहेत तुमच्यासोबत. कसे ह्या चाळणीमध्ये पूर्ण असे काढून घेतलेले आहेत, हो ना, एकदम क्रिस्पी आणि एकदम छान असे झालेले होते. आणि जर तुमच्याकडे जर ह्याला तांदूळाचं पीठ असेल तर तीही टाकलं तुम्ही ॲड केलं तर खूप आणखीन क्रिस्पी होऊन जातात. जसं की आपल्याला कांदा भजे भेटतात ना बाहेर, त्या त्या प्रकारे खूप छान झाले. तुम्ही न काही टाकता असे पक पकोडे बनवले होते, खूप छान झाले, एकदम छान क्रिस्पी. आणि हे मी थोडेसे पापड पण तळून घेतलेले होते. हे खाली म्हणजे साधे आहेत, हे ज्वारीचे पापड पण आहेत आणि तांदूळाचे पापड पण आहेत, मी तळून घेतलेले होते. कढी, भात, चपाती आणि पकोडे, पापडी ही अशी माझी रात्रीची मेन्यू रात्रीचा मेन्यू होता. बघा अंश खाऊन दाखवत आहे, खूप छान झाले मम्मी बोलला. त्यांना माहीत पण नाही अशी मी कोबी टाकलेली आहे. मी काय म्हणले त्यांना, कांदा आहे बाळा. <laughs> ज्यावेळेस त्यांनी खाल्ले त्याच्यावेळेस समजून जातात. ज्यावेळेस त्यांनी हातामध्ये घेऊन बघितले ना, त्यांना समजून गेलं की मी कोबी टाकलेली आहे. मंचुरियन बनवता बनवता मग मी तुम्ही हे काय बनवलं म्हणजे मग मस्त असं दुसऱ्या दिवशीचा हा ब्लॉग आहे, जसं की शनिवारचा. आज तुम्हाला येऊनही जाईल ब्लॉग. शनिवारचा ब्लॉग म्हणजे सकाळचं रेसिपी आहे. जसं की गाजर आणलेले होते, एक किलोभर होते गाजर. एक वेळेस मी बनवला होता थोडासा हलवा, ते तुम्हाला शेअर नाही केला. मला चला आज निवांत आहे दुपारी, म्हणून तुम्हाला थोडंसं शेअर करावं. झालं आपल्या सीझनचं, आता हे गाजर पण येत नाहीत असं लास्ट म्हणजे ह्या हो उन्हाळा चालू झाला आता, इथून काय आपले आंबे वगैरे चालू होतात, त्याच्यासाठी मला चला एक वेळेस आपली छान अशी गाजराच्या हलव्याची रेसिपी शेअर करावी आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत. कशी वाटली कमेंट करून छान असं. मग नंतर मी घेतली गाजरं छान असं धुवून आणि वरचं पूर्ण चाकून छिलून वगैरे घेतलेलं आहे. जसं की ते बारीक केस वगैरे असतात ना, ते पूर्णपणे पाण्यामध्ये काढून स्वच्छ धुवून नंतर खिसून घेतलेले आहेत छान असं वरंड्यामध्ये बसून नस मस्त असं घेतलेलं आहे. आता तेल टाकून थोडंसं, माझ्याकडं तूप नाही आहे, तूप संपलेलं होतं म्हणून मी थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये फ्राय करून घेतली आधी. आणि जे बी मॉइश्चर असतं ना ते छान आधी आपण तेलामध्ये फ्राय करून पूर्ण हे करून घ्यायचं, नाही तर मग पाणी खूप सुटतं त्याला. मग एकदम छान असं फडफड आवाज येऊ लागला ना, त्याच्यानंतरच दूध ॲड करायचं. नाहीतर एक वेळेस काय होतं आपलं, जर ते आपण पाणी असताना जर दूध टाकलं तर दूध फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी काय करायचं आपण आधी छान असं त्याला पर परतून घ्यायचं. परतण्याच्या नंतरच आपण दूध ॲड करायचं. दूध ॲड केल्याच्या नंतर फुटण्यासाठी आपण अशी काळजी घ्यायची, ओके ना. कोणाकोणाचं होतं सांगा बरं असं. अशा प्रकारे जर तुम्ही हलवा करायला घेतला तर तुम्ही ज्यावेळेस दूध ॲड करतो त्यावेळेस कोणाकोणाचं दूध फुटलं जाते. त्यासाठी आपण स्वच्छ असं गाजरं धुवून खिसून आणि फडफडीत असं आणखी थोडंसं तूप किंवा तेल टाकून भाजून घ्यायचं. त्याच्यानंतरच आपण दूध ॲड करायचं, ओके. मग अशा प्रकारे तुम्ही माझ्यापेक्षा आणखीन खूप छान असं स्वयंपाक करत असाल तरी पण माझी छोटीशी एक असते, काय म्हणतात त्याला, आवड आहे स्वयंपाक बनवण्याची. मला जमतं का नाही हे कमेंट करून जा जरूर सांगा. कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर पहिली पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर माझा डेली ब्लॉग बघायला जर आवडत असेल तर जरूर बेल आयकॉनची घंटी प्रेस करा की माझे सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल, ओके. बघा मस्त अशी झाली आहे आपली गाजराची रेसिपी. असं टाकून घेतलेलं आहे आता मस्त दूध, अर्धा ग्लास होता, अर्धा ग्लासच्या वरच होतं दूध. तुम्हाला कळण्यासाठी मी त्याच्यामध्ये घेतले होते. बघा अशा प्रकारे अर्धा किलोच्या हो जास्त आहेत गाजर, किलोच्या थोडंसं कमी आहेत. मी दोन वेळेस केले होते, पहिली वेळेस सगळं थोडासा केला होता हलवा. चालतंय. छान असं दूध टाकून मग प्लेट टाकून मी शिजवून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणखी नंतर ज्यावेळेस आपण दूध टाकल्याच्या नंतर पूर्णपणे दूध आटल्याच्या नंतर साखर ॲड करायची आणि इलायची पावडर. मी इलायची पावडर टाकायला विसरून गेले, असू द्या. पुन्हा नंतर मी लेकराला ज्यावेळेस द्यायला द्यायला घेतले होते त्यावेळेस मला समजण्यात आलं की इलायची पावडर राहिलेली आहे. छान असा हलवा आपला शिजलेला आहे, दूध पण छान असा आटलेला आहे. आणि कोणी कोणी काय करतं हलव्यामध्ये खो खोया पण टाकतं, काय म्हणतात त्याला आपण मानतो ना, जाऊ दे, मला लक्षात येणार नाही. ते पण टाकतात. ते पण टाकल्याच्या नंतर खूप छान असे होते. हां, खवा खवा पण टाकत असतात आणि खव्यानंतर खूप छान आणखीन अप्रतिम टेस्ट वाढतेच बरं. तरी पण आपल्याकडे नसल्यामुळे आपण फुल फॅट मिल्क वापरायचं, जसं की म्हशीचं वगैरे दूध असतं किंवा साई असते, ती पण वापरली तर तुम्ही चालते. खूप छान अशी रेसिपी होती हलव्याची. मला अगं पहिलं काय मला एवढं असं जमत नव्हतं. जसं जसं मला समजायला लागलं की स्वयंपाक असा असतो किंवा माहिती मिळत जाते, तसं तसं मी आणखीन ॲड करत गेले रेसिपी खूप छान अशा. आणखीन मी भरपूर साऱ्या आपल्या चॅनलवरती रेसिपी टाकलेली आहेत. मला वर्ष होते येला येला म्हणजे का मी वर्ष झालं आज ब्लॉग बनवत आहे. म्हणजे खूप छान अशा रेसिपी आहेत माझ्या चॅनलवरती. जर तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज जावा, लाईक करा आणि माझ्या जी जुने व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसतील तर प्लीज बघून कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल. आणखीन असाच सपोर्ट करा, लाईक करा आणि चॅनलवर पहिली वेळेस असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि तुमचे एक लाईक, तुम्ही खूप जण लाईक विसरून जातात, व्हिडिओ बघत आहेत पण तो लाईक विसरून जात आहेत. म्हणून जर तुम्हाला थोडाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद तुम्ही एवढा छान असा सपोर्ट केल्याबद्दल. आणखीन चालतंय बघा, असं मस्त असं आपलं झालेलं आहे आता. आणि टाकलेले आहे मी एक सा म्हणजे कसं आपले गाजरं गोड आहेत, गोड असल्यामुळे साखर कमी लागते. साखर कमी असले तरच थोडंसं एकदम मेंटेनमध्ये होतं, नाहीतर जास्तच गोड आपण साखर टाकली ना लय गोड होते. त्याच्यासाठी मी थोडीशी कमीच टाकते साखर अशामध्ये. ओके, अर्धी एक वाटी आणि थोडीशी टाकलेली आहे एक चमचा साखर. छान असा शिजलेला आहे हलवा, एकदम मस्त असा सॉफ्ट. आणि जर तुम्हाला असं खिसून जर करायला आवडत नसेल तर तुम्ही कुकरमध्ये मोठ्या मोठ्या खापा करून जरी तुम्ही लावलं तरी ते मॅशरनं नंतर बारीक जर केलं तर खूप छान असा हलवा होतो आपला. तशा प्रकारे पण मस्त असं ड्रायफ्रूट्स घेतले होते मी कट करून. खूप छान असं मी हल हलव्यामध्ये टाकून घेतले आहेत ड्रायफ्रूट्स. नंतर मी तुम्हाला दाखवणार दाखवणारच आहे. अशा प्रकारे झाली आपली रेसिपी. आणि मुलांचं कसं असते, कोणती रेसिपी बनवायचं म्हणलं की जवळच असतात, इकडून असतात ना इकडून असतात, मम्मी ही दे, मम्मी ती दे, आपलं काय तर चालूच असते, एकदम दिमाग डिस्ट्रॉय करत असतात. आजचा ब्लॉग खूप मोठा झालेला आहे तरी समजून घ्या आणि छान असा सपोर्ट दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता दाखवत आहे मी तुम्हाला सर्व करून. त्याच्यामध्येच घेतले आहे मी, छोटंसं पॅन आहे तडक्याचं, मी त्याच्यामध्येच घेतले आहे काढून. चालते, जवळ होतं म्हणून त्याच्यामध्येच घेतलेलं आहे. दाखवत आहे तुम्हाला कशी वाटली माझी आजची काय म्हणतात पकोडे रेसिपी आणि हलव्याची रेसिपी, माझा ब्लॉग. आणखीन काही तुम्हाला बघायला आवडेल तेही मला शेअर करून जरूर सांगा. जसं डिटेलमध्ये पूर्ण मी सकाळची पहाटेपासून सुरुवात जी असते तेही तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करेन. मी अचानक असं एडिटिंग करताना धाड म्हण्या फटाक्याचा आवाज आला, मी लई भिले जोऱ्यास. बघा असं प्रकारे झालेला आहे आपला मस्त असा गाजराचा हलवा आणि ह्या सीझनचा आपला लास्ट हलवा आहे, है ना. आता गाजर कधी नंतर आणखीन ते गाजरं नाहीत बरोबर भेटणार ह्याच्या पुढून.
लाईक करा, कमेंट करा कसं वाटले माझी आजची गाजराची रेसिपी, गाजराच्या हलव्याची रेसिपी. आणखीन भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक जरूर करा, लाईक जर विसरला असाल तर. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. छान असं खात राहा, तब्येतीची काळजी घ्या, थंड खाऊ नका, उष्णता खूप आहे. आणि बाय.